अरे फोन कोणाचा? अनोळखी नंबर दिसतोय.
हॅलो.
हॅलो,
हा दिगंबर शेठ, ओळखला का?
हा कोण बोलतोय?
नाही ओळखला? अरे राकेश बोलतो भाई.
हा हा हा. अरे नंबर कोणी दिला तुला?
हा, अजयकडनं नंबर घेतला.
असा असा.
अरे भेटाचं नावच नाही, कॉलेजपासून जो गायब झाला तो गायबच एकदम. हा,
नाही रे,
बाकी मस्त मजेत ना?
मला या कामाच्या ड्युट्यांमुळे नाही कठीणच होते रे.
अरे तू प्लॅन कर, आपण जाऊ कुठेतरी
अरे आत्ता मी उद्या जाणार आहे कंपनीच्या कामाला बाहेर. अरे कंपनीने मला बाहेर पाठवलं आहे चार महिन्यांसाठी.
रक्षाबंधनच्या दिवशी बाहेर.
हा रक्षाबंधनचं ना, बहीण येतील आता. आता रक्षाबंधन, आता मी तिकडे जाणार आहे कामानिमित्त.
अच्छा,
पण माझी एकुलती एक बहीण आहे ना, ती येणारच, नक्की येणार.
चालेल चालेल, करून घे व्यवस्थित प्रोग्राम.
कळवेन तुला. हा नक्की कळवेन.
हो चल चल, बाय बाय. मला याच्या नशिबाला ना कष्ट म्हणजे पाचवीला पुजलेले आहेत. आयुष्यभर स्ट्रगल स्ट्रगल, जाम मेहनत करायची लागली बिचारा.
सणाच्या दिसाला बिगीन आली माहेर गावाला, सणाच्या दिसाला बिगीन आली माहेर गावाला. लाडूची बहीण आली राखी बांधाया भावाला, लाडूची बहीण आली राखी.
अरे लागली माझी वाट. लिफ्ट असून फायदा काय, लाईटच नाही. दादा चौथ्यावर असेल. पोहोचलो बाबा एकदाशी. दादा
अगं ये ताई ये, तुझीच वाट बघत होतो. ये ये बस.
दमलीस?
काय फायदा लिफ्ट असून लाईट नाही.
असंच असते ते.
वहिनी कुठे गेली?
अ, वहिनी जरा बाहेर गेली, येईल संध्याकाळी.
बरी आम्ही आल्यावर जातोय, मुद्दाम जातोय का काय? आमचा पाहुणचार कोण करी?
अगं मी आहे ना.
दादा उद्या तू चाललास ना, चार पाच महिने नाही ना, म्हणून आजच यायला लागला एक दिवस आधी.
हा. हम्म, लाडाची बहीण माझी तू.
चल राखी बांधून घेऊ, मला पण जायचं आहे, आमच्या ताईसा येणार आहेत ना, त्याची तयारी करायची आहे.
अगं आलीस तर थांब थोडी.
नको नको, तिकडे पण काम आहेत.
असं मग चल चल.
हे
डायबेटीस होती वाटते डायबिटीस.
जगा वेगळी बहिणीची माया, मायेन ओवाळी ते भाऊराया, प्रेमान हाती राखी बांधिते, गोडधोड भरविते बंधुराया.
राखी घ्या राखी, राखी घ्या राखी, हो राखी घ्या, राखी घ्या राखी, राखी घ्या.
काय ग, काय आहे?
राखी आहे.
ही कशी दिली?
दहा रुपयाला दोन.
नाही.
पंधरा रुपयाला दोन.
काही नाही ना भारी राख्या तुझ्यावर, मला भारीवाल्या पाहिजे. नको, जा तू.
राखी घ्या राखी. राखी घ्या राखी. मुलं खेळतात. माझं पण वय खेळायचा, पण मी राखी का विकते?
मामाचा पत्रा हरवला, खेळू चला.
आमचा मामाचा पत्र नाही हरवणार, आमचा मामा पक्का शेट आहे. दोन मोठ्या गाड्या आणि दोन मोठ्या बिल्डिंग आहेत.
माझ्या मामाचं पण फार्म हाऊस आहे. मला मम्मीच्या सोबत मामाला राखी बांधायला जायचं आहे.
राखी घ्या राखी.
काय येडा आलाय?
या रस्ता आहे. भाई बहन के पवित्र प्यार की राखी घ्या राखी. ए बावलोट्या, तुझ्या कोण राख्या जाईल? आम्ही मॉलशी राख्या घेऊन आलो.
एअरपोर्ट आहे, आम्ही नाही घ्यायची तुझी राख्या.
राख्या घ्या, दुकानांपेक्षा कमी भावात विकताय.
अरे ठेव तुझ्या राख्या.
चल चल.
शाळा शिकायचं सोडून तू इकडे राख्या विकतेस.
मी शाळेत जातोय, पहिला नंबर आहे, पण आज शनिवार आहे, शाळेला सुट्टी आहे म्हणून राखी विकायला आलो.
तू अभ्यासात हुशार असून तुला राखी विकायला लाज नाही वाटत?
चोरी करायला लाज, काम करायला कसली लाज? दीदी
काय तुम्हाला दीदी बोललास, मला खूप आनंद झाला.
घेणार का राख्या? नाही तर मला पुढच्या गावात जायला.
घेईल, माझी मम्मी खूप चांगली आहे. चल आमच्या घरी. मम्मी मम्मी दरवाजा उघड. मम्मी मम्मी हा बघ कोण आहे.
कोण राखीवाला आहे का?
नाही.
मी राखीवाला नाहीये, मला परिस्थितीने राखीवाला बनवलाय.
काय रे, आई बाबा काय करतात तुझे?
बाबा कोरोनात वारले, तेव्हापासून आई सारखी आजारीच राहते आणि या महागाईत शिक्षण, घर खर्च भागत नाही, म्हणून हे काम करावं लागतं.
ठीक आहे, तू आधी आतमध्ये ये बघू. ये बस. एंजल, पाणी आण बघू त्याला प्यायला.
ठीक आहे मम्मी.
काय रे, तू राख्या विकतोस, मग शाळेत कधी जातोस?
मी शाळेत जातो, पहिला नंबर येतो, पण आई आजारी असताना हे काम करावं लागतं.
बाळा, ह्या राख्या कशा दिल्या तू?
ही दहा रुपयाला आणि ही पंधरा रुपयाला दोन आणि ही वीस रुपयाला आणि ही पण पंधरा रुपयाला.
सगळ्या राख्या खूप छान आहेत. एंजल, ग्लास नेऊन ठेव आतमध्ये आणि येताना माझी पर्स घेऊन ये बाहेर.
माझी आहे आईच्या ग तोलाची, तू असावी सदा पाठीशी, तू सावली ग मायेची. जरा वर ग मनाला नको पाणी आणू डोळ्याला, जरा वर ग
ह्या सगळ्या राख्या मी घेते.
नको पाणी आणू डोळ्याला. सण आलाय ग वरसाचा, सण
ठीक आहे, निघतो मी.
अरे असा कसा निघतोस? माझ्या एंजलला पण भाऊ नाही. तू आजपासून एंजलचा भाऊ. थांब बस. हे पकड.
आई बाबाची लाडाची होती ताई तशीच तू राहावी. राखीचा धागा बांधी हाताला ताई सुखात असावी. करीन सेवा ग बंधुराया, वचन देतो पडतो पाया. करीन सेवा ग बंधुराया, वचन देतो पडतो पाया. नाता हाय ग बहीण भावाचा, नाता हाय ग बहीण भावाचा.
दादाला पोट भरव.
नको डोळा पुसू ग ताई, दिस हाय रक्षाबंधनाचा.
छान.
नको डोळा पुसू ग ताई, दिस हाय रक्षाबंधनाचा.
थांब तू बस, मी आले. एंजल दादा सोबत बस इथे.
तुझा संसार सुखाचा व्हावा, करीन विनवणी देवाला. नको दृष्ट लागो कशाची, बहीण भावाच्या
तू माझी दीदी, त्या माझ्या मम्मी. या एकदा आमच्या घरी.
हो हो नक्की येऊ. तुला लागेल तेवढी मदत करू. तुझी आई आजारी असते ना, तिला आपण लवकर बरी करू.
हो येतो मी, माझी आई माझी वाट बघत असेल.
एंजल, तुम्ही कशाला आले इकडं?
खरंच काकू, चुकलो आम्ही. आम्हाला याची परिस्थिती माहिती नव्हती.
खरं म्हणजे मुलांचे शाळेत जायचे दिवस, पण बघा परिस्थिती कशी असते. पण हा मुलगा परिस्थितीवरती मात करून काम करून शाळा शिकतोय. बघा मुलींनो, याच्याकडून काहीतरी शिका. भावा बहिणीचं नातं टिकवून ठेवा.
सण वर्षाचा आनंदाचा, बहीण भावाच्या प्रेमाचा.